महाड तालुक्यातील अग्रगण्य इंग्रजी माध्यम शाळा Saint Xavier School, BKL Walawalkar Rural Medical College, Sawarde Chiplun आणि दाभाडकर चिल्ड्रन हॉस्पिटल महाड यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतंच एका पालक प्रबोधन शिबिराचं आयोजन सेंट झेवियर स्कूल शिरगाव शाळेतील संवाद सभागृहात करण्यात आलं होतं. सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांचं बिघडलेलं मानसिक संतुलन, होणारी चिडचिड आणि असभ्य वर्तनामुळे पालक वर्गात देखील प्रचंड तणावपूर्ण वातावरण दिसून येत आहे. या समस्येने आता काही प्रमाणात उग्ररूप धारण केलं असून आपल्या पाल्य नशेच्या आहारी तसेच चुकीच्या वाटेने जाऊ नये या दृष्टीने पालकांचं प्रबोधन करणं अत्यावश्यक झाल्यामुळेच त्याचा पहिला प्रयोग म्हणून या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं शाळेचे चेअरमन श्री जॉन्सन डिसोजा सर यांच्याकडून सांगण्यात आलं. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर महाडचे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, वालावलकर हॉस्पिटलच्या डॉक्टर वर्षा माळी, स्वाती सोनवणे, रुपाली चव्हाण, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचे जिल्हाध्यक्ष वीरकर, महाड शहर अध्यक्ष श्रीदत्त गुरव यांची विशेष उपस्थिती होती. डॉक्टर दाभाडकर, डॉक्टर वर्षा माळी, स्वाती सोनवणे, रुपाली चव्हाण यांचं बहुमोल मार्गदर्शन यावेळी उपस्थित पालकवर्गाला लाभलंय. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात देवाणघेवाण पद्धतीनं या सर्व व्याख्यात्यांनी पालकांशी सुसंवाद साधून भविष्यात आपल्या पाल्याविषयी येणाऱ्या गंभीर परिणामांची त्यांना सखोल कल्पना दिली आणि पालकांनी तितक्याच तळमळीनं आपल्या समस्या या ठिकाणी मांडल्यात आणि सर्व व्याख्यात्यांनी देखील अत्यंत सहज सोप्या भाषेत या समस्यांचं निराकरण केलं. ठराविक कालावधीमध्ये सातत्यानं अशा प्रबोधनाची पालकांना खरोखरच गरज असून शाळेने आयोजित केलेल्या या प्रबोधन शिबिराबद्दल उपस्थित पालकांनी समाधान व्यक्त करून शाळेचे चेअरमन जॉन्सन डिसोजा सर, सर्व कमिटी, शिक्षक, कर्मचारी वर्गास मनापासून धन्यवाद दिले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.